Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. नंदुरबार बसस्थानकाची दुर्दशा, प्रवाशांना अडचणींचा सामना, अधिकारी झोपलेत का? नंदुरबार बसस्थानकाची स्थिती पाहून आता सुरू महिन्याच्या तीव्र उन्हाळ्यातच ही अवस्था असेल तर पुढच्या महिन्यात काय होईल याची कल्पना येते. नंदुरबार बस स्थानकावर पिण्याच्या पाण्यासाठी पानपोई बांधण्यात आलेली आहेत, पण त्याचा काहीच उपयोग नाही. फक्त आणि फक्त पैसा वाया गेलेला आहे. महाराष्ट्र सरकारनं महिला, मुले, ज्येष्ठ नागरिक, अपंग आणि विद्यार्थ्यांसाठी सुविधा दिल्यात, पण आजही प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. जिल्ह्यातील मुख्य बस स्थानक असूनही नंदुरबार बस स्थानकावर पिण्याचे पाणी, पंखे, वाहनांसाठी पार्किंग यांसारख्या आवश्यक सुविधांचा अभाव आहे. इतक्या उष्णतेतही बस स्थानकावर पंख्यांसाठी पाईप दिसत आहेत, पण पंखे नाहीत. प्रवाशांना आवश्यक सुविधा मिळत नाहीत आणि अधिकाऱ्यांचं याकडे लक्ष नाही. दुकानदारांनी प्रवाशांच्या ये जा करण्याच्या रस्त्यावरती चहाचे स्टॉल, रसवंतीचे मशीन व स्टॉल, नाश्त्याचे स्टॉल, बसण्यासाठी टेबल खुर्च्या, दुकानाचे स्टॉल व फलक असे अतिक्रमण केल्यानं प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. या बस स्टँडमधला अतिक्रमण कुणाच्या आशीर्वादानं सुरू आहे, यावर आगार प्रमुख व इतर अधिकारी गप्प का, असा प्रश्न उपस्थित होतोय. नंदुरबार बस स्थानकावर सर्व व्यवहार मनमानी पद्धतीनं सुरू असल्याचा आणि अधिकारी झोपले असल्याचा आरोप प्रवाशांमध्ये आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ याकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहते आणि काय कारवाई करते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.